जय शिवराय मित्रांनो, शाश्वत Farm हे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे बिटल शेळी. बिटल शेळी म्हणजे काय, बिटल शेळी घ्यावी का नाही घ्यावी, बिटल शेळीबद्दल जे समज गैरसमज आहेत त्या विषयावर आज बोलणार आहेत. आणि आज त्या, त्या विषयावर आपल्याबरोबर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत मनोज कुमार सायमुते, कुपवाड. मागच आपण काही दिवसापूर्वी त्यांच्या फार्मचा व्हिडिओ केला होता आणि ती त्याच वेळेला आपण त्यांच्याशी बिटल या विषयावर डिटेलमध्ये बोललेलो आहोत. मी माझ्या नवीन शेळी पालकांना लगेच सुरुवातीलाच कधी सुद्धा बिटल किंवा बोर अशा शेळ्यांमध्ये काम करू नका म्हणून सांगतो. पण माझे बरेच इतर शेळी पालक मित्र आहेत जे बरं काही वर्ष, दोन वर्ष, काही वर्ष झाले शेळी पालनामध्ये काम करत आहेत आणि त्यांना आता बिटलमध्ये वळायचं आहे. मग त्यांचे मला बरेच मेसेज पण आले होते आणि बिटल बद्दल बरेच गैरसमज आहेत. प्युअर बिटल ओळखायची कशी, लोकांना अजून कळत नाही प्युअर बिटल शेळी म्हणजे काय. तिचे काळे काळ्या रंगाची शेळी आहे, लांब कान आहेत, थोडासा पंच दिसतोय, पांढऱ्या डोळ्यात बास ती बिटल शेळी म्हणून झाली. अं, बिटल शेळीची तेवढीच ओळख नाही आहे मित्रांनो, बिटल शेळीची ओळख फार मोठी आहे. मग नक्की बिटल शेळी कशी ओळखायची याबद्दल आज आपल्याला आबा सविस्तरपणे माहिती देणार आहेत. तर ह्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बिटल शेळीबद्दल अगदी सविस्तरपणे माहिती करून घेणार आहोत. बिटल शेळी ओळखायची कधी, कशी, प्युअर बिटल म्हणजे काय, बिटलमध्ये ब्रीड ब्लड लाईन म्हणजे काय असतं, ब्लड लाईनचं काय महत्व आहे बिटलमध्ये, तसंच बिटल शेळी खरेदी करताना कोणती काळजी केली पाहिजे, ती पंजाबमधून खरेदी केली पाहिजे का आपल्या स्थानिक लोकांच्याकडून खरेदी केली पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, आपल्या नवीन शेळी पालकांची अजून एक तक्रार आहे की जेव्हा बिटल शेळी ते खरेदी करायला मार्केटमध्ये जातात तेव्हा त्यांची फार मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. त्यांना स्वस्तातली शेळी महागात दिली जाते किंवा स्वस्त एखादी शेळी स्वस्त पण दिली जाते पण ती क्वालिटीला चांगली नसते. शेळी गाभण म्हणून दिली जाते, ती मोकळी असते, प्युअर बिटल म्हणून क्रॉसची बिटल दिली जाते. अशा बऱ्याच समस्या माझ्या नवीन शेळी पालकांना किंवा जे नवीन बिटलमध्ये उतरत आहेत त्यांना जाणवत आहेत. मग हा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठी आहे की त्यांना कळावं प्युअर बिटल कशी ओळखायची, बिटलमध्ये कोणते गुणधर्म पाहावेत जेव्हा खरेदी करत करत असतो आपण, कोणाकडून ही शेळी घ्यावी, हे सर्व त्यांना लक्षात यावं ह्या हेतून हा आपण हा व्हिडिओ करत आहोत. मित्रांनो, बिटल शेळीमध्ये शेळी खरेदी करायला जेव्हा जाता तुम्ही त्यावेळेला अगदी दहा पंधरा हजारच्या सुद्धा शेळ्या मिळतात. मग त्या खरोखर प्युअर बिटल असतात का हे जाणून घ्यायचं आहे. अशा शेळ्या तुम्हाला ज्या ह्या कानाच्या म्हणा किंवा हा पंच, हे बॉडी स्ट्रक्चर हे तुम्हाला दहा पंधरा हजार मध्ये मिळते का, मग हे कितीला मिळेल, ह्याची योग्य किंमत काय आहे, मग ह्याची जर खरी किंमत समजा पन्नास हजार असेल तर तुम्हाला हे दोन लाख दोन लाखाला कोण विकतंय का, हे सुद्धा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची फसवणूक होता तुम्ही बिटलमध्ये काम सुरू करायचं असेल तर आजचा व्हिडिओ फार महत्वाचा आहे. काय होतं, बरेचदा लोक फसवले जातात, त्यामुळे ते ब्रीडला बदनाम करतात की बाबा बिटलमध्ये फसवणूक फार आहे. तर तसं नाही मित्रांनो, आपण गडबड करत आहोत, आपण माहिती न घेता किंवा अर्धवट ज्ञानावर ह्या क्षेत्रात उतरत आहोत. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की पूर्ण ज्ञान घ्या आणि मग त्या क्षेत्रात उतरा. तसंच मित्रांनो, आपण आबांच्या मदर स्टॉक मधल्या शेळ्या आणि त्यांचा ब्रीडर जो आहे देवा, आपल्या गोल्डनचाच भाऊ आहे, आपला गोल्डन ब्रीडर तुम्ही ओळखता, हा जावरचा मुलगा आहे, तसंच देवा सुद्धा जावरचा मुलगा आहे. आणि आबांच्या मदर स्टॉक मधल्या काही शेळ्या ज्या अतिशय उत्तम दर्जाच्या शेळ्या आहेत त्यांच्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. आबांनी त्या शेळ्या कशा निवडल्या याबद्दल माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे पुढचा जो व्हिडिओ होणार आहे, ज्यांना बिटल शेळीमध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना पुढे भविष्यात बिटलमध्ये काम करायचं आहे, त्यांच्यासाठी फार महत्वाचा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ न चुकता पहा. मित्रांनो, आता आपण आबांच्या मदर स्टॉक मधल्या काही शेळ्या बघूया, त्याच्यातून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया की बिटल शेळी कशी असावी आणि कशी निवडावी. आबांच्या बरोबर आता आपल्या बरोबर आहेत दीपक बंडकर दादा. हे सुद्धा बिटल मधले एक तज्ज्ञ शेळी पालक आहेत आणि स्वतः आबांच्या बरोबर बरेचदा ते पंजाबला गेलेले आहेत. पंजाबमध्ये त्यांच्या बऱ्याच ओळखी आहेत आणि त्यांना जनावरांचा, बिटल जनावरांचा खास करून चांगला अभ्यास आहे. हे दोघे मिळून आपल्याला सांगतील. विरोधा, फक्त तुमची एकदा ओळख करून द्या आम्हाला.
नमस्ते, माझं नाव दीपक बंडगर. हे मनोज कुमार साईमती साहेब आबा आमचे काका आहेत. सुरुवात अशी मित्रांनी आता सगळी सांगितली, तुम्हाला सांगितलेलीच आहे ऑलरेडी, त्यात काय नवीन सांगणार नाही. पण शेळीविषयी तुम्हाला चांगली आणि कशी घेताना शेळी कशी चॉईस करायची एवढं मी तुम्हाला चांगलं सांगतो. तर मित्रांनो, शिंग प्रॉपर अशी असावीत शेळीची. पंजाबमध्ये ह्या तोंडाला उंच माता म्हणून ओळखलं जातं. बॉडी स्ट्रक्चर लांबी शेळीची किती आहे बघा. दुधाचा आकार, जी कासाची ठेवण आहे ही बिटलची ओळख आहे, दुधासाठीच बिटलला खास ओळखलं जातं. आणि अशा कासांनी दूध जास्त असल्यामुळे पिल्लांची तुम्हाला वरून खुराक द्यायला काही गरज लागणार नाही, पिल्लं ऑटोमॅटिकली चांगली तंदुरुस्त राहतात. पुढे घ्या आता.
मित्रांनो, आता आपण आबांचा ब्रीडर पाहूया, जो शेळ्या भरवण्यासाठी त्यांनी जो आपला फार्मचा मुख्य ब्रीडर सांभाळलेला आहे, ज्याला आपण फार्मचा राजा म्हणतो, त्याच्याविषयी माहिती घेऊया. तो आबांनी कसा निवडलाय, तो कुठून आणला आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे. आता बघू शकता तुम्ही, फार अग्रेसिव्ह आहे आणि ब्रीडर खरं तर असाच पाहिजे, अग्रेसिव्हच पाहिजे. आबा, आता आपला जो ब्रीडर आहे सध्याचा, त्या ब्रीडर बद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
हम्म.
त्याचं तर आपण निवड कशी केली, त्याला कुठून आणला किंवा त्याचा बॅकग्राऊंड काय आणि त्याचे वैशिष्ट्य काय आहेत.
हा फार जुन्या वंशावळीमधील ब्रीडर आहे आपला.
बर,
अं, हा पंजाबमधील बाग मलिक म्हणून त्यांच्या त्यांच्याकडे एक, एक सुंदर आणि नामवंत ब्रीडर जावर म्हणून होऊन गेला.
जावर.
हा जावरचा मुलगा देवा, या आपल्या ब्रीडरचं नाव देवा आहे.
अच्छा,
आणि जो काय जावर जो होता तो पण जुन्या ब्लड लाईन मधील होता.
हा,
म्हणजे त्या काळी जहांगीर ब्लड लाईन म्हणून होते.
बरोबर. जुनी ब्लड लाईन म्हणजे आपण पाकिस्तान लाईन वगैरे म्हणतो तसे का ते का?
बाग हा त्या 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 त्यांच्या लाईन मधली लाईन आहे ती जहांगीर.
बर
परत बाग मलिक साहेबांच्याकडे अं, बाबर म्हणून एक चांगला ब्रीडर होऊन गेला.
बाबर.
बर,
आणि त्यानंतर हा जावर, आणि जावरचा आता आपल्याकडे आहे ते देवा.
जावर,
परत त्यांच्याकडे शेरू म्हणून एक चांगला ब्रीडर होता.
देवा, बर
म्हणजे अशा लाईन मधील जुन्या वंशावळीमधला हा ब्रीडर आपल्याकडे.
बर
आणि हा ब्रीडर आपला नामदेव शिंदे यांच्याकडून त्यांच्या थ्रू आपण घेतला हा.
बर.
नामदेव दादा आपले जतचे आहेत आणि ते स्वतः स्वतः शेळी पालक आहेत. तसंच पंजाबमधून चांगल्या क्वालिटीच्या बिटलच्या शेळ्या खरेदी करणे आणि इथं आपल्या महाराष्ट्रातल्या शेळी पालकांना देणे आणि जसं बाहेर ट्रेडिंगमध्ये फसवाफसवी होतं तसं एकही गोष्ट न करता देणे, असं नामदेव दादांचं आतापर्यंत नाव लौकिक आहे. जेव्हा केव्हा पुढे संधी मिळेल, आता आमच्या चर्चेत सारखं त्यांचं नाव येतं म्हणून मी थोडक्यात ओळख करून देतोय, पण जेव्हा संधी मिळेल तेव्हा आपण त्यांची सुद्धा भेट घेणार आहोत, त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेणार आहोत.
नाही, खरंच तुम्ही अवश्य घ्या, कारण आपल्याला तर त्यांच्याकडून ज्या काही शेळ्या घेतल्यात म्हणजे आपण स्वतः पंजाबमधून बी आणताना पण ते होतेच आणि सुरुवात करताना आपण त्यांच्याकडूनच थोड्या शेळ्या वगैरे घेतल्या.
हा,
म्हणजे जे काय आता जे आपल्याकडं लहान पिल्लू असले ना तर मोठी शेळी असते, म्हणजे सगळ्या व्यवहारात नामदेव शिंदे आहेतच.
आता हा देवा आणताना तुम्ही त्यांच्याकडून आणला, मग देवाची काय वैशिष्ट्य आहेत, तुम्हाला का देवाची निवड केली तुम्ही?
हो, देवाची म्हणजे जुन्या वंशावळीमधून आहे. बाग मलिक यांचा जावरचा डायरेक्ट मुलगा आहे. आपण स्वतः जाऊन बघितलं तिथं, जावरला बघितला, तिथं त्यांची शेळ्या, त्यांचा जो काही खांडवा होता तो खरंच जबरदस्त खांडवा आहे तो.
डायरेक्ट मुलगा, हा बर,
जे कलरमध्ये ज्या शेळ्या आहेत, लाल डब्बा, पांढरा डब्बा, काही ब्लॅकमध्ये पण शेळ्या आहेत त्यांच्याकडे.
हा,
खरंच शेळ्या त्या म्हणजे बघितलं की बघत राहावं असं अशा शेळ्या.
बघण्यासारख्या.
आणि त्या लाईन मधला जावरचा डायरेक्ट मुलगा आहे म्हणताना आपण हा खरेदी केला.
बर बर बर
आणि बिट्टलमध्ये अनुवंशिकतेला खरंच जास्त मागा माहिती आहे, कारण आपण जाऊन बघितले, खात्री केली, जावर काय आपल्याला माहिती झाला, जावरचे हा देवासम आपण हे खरेदी केला.
हा हा
शो खरेदी करताना आपल्याकडे ह्याच्यापेक्षा पण अं, चांगला मोठा ब्रीडर ब्लॅक कलर मध्येच होता, तर तो दिला आपण. आणि हा लहान असताना पण ह्याला ठेवला आपण, म्हणजे जेणेकरून बिट्टलमध्ये आपण म्हणतो की उभी उंचीला जास्त, लांबीला जास्त, हाईटला जास्त.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा
म्हणजे सुरुवातीला आमची दृष्टिकोनातून असं होतं की उंची लांबी जास्त असलं की रुबाबदार असेल तर आपण ते घ्यावं. आणि ह्या ब्रेडरच्या आधीचा आपला काळा जो ब्रेडर होता तो त्या सगळ्या गोष्टीत सगळ्या गोष्टीत संपन्न होत आहे. तसं बघायला तर ह्याला उंचीला जास्त होता, रुंदीला जास्त होता, त्याची पिल्ली सुद्धा छान आले.
बर,
त्याचं पिल्लू आता आपल्याला दिसेल काय कॅमेऱ्यात?
दिसल की.
आता काळा ब्रेडर होता, त्याची आता पहिल्यावर आपल्याकडे चार दातावर पाट आहे, एकदा वेले आहे.
बर,
आणि असा इतका सुंदर रिझल्ट असतानाही आपण त्याला दिला. बघा हे पाट
ही देवाची पाट आहे?
नाही नाही नाही
नाही, पहिलाची
पहिला
देवाच्या आधीच आहे.
जो होता.
हा, त्या ब्रेडरची पाट आहे.
बर बर बर
आणि आता पहिल्यांदा वेलले की चार दातावर आहे.
बर
आणि तुम्ही बघता रिझल्ट कसा दिसतो त्यांना.
बर
त्यानंतर आम्ही देवा घेतला.
हा,
देवा पण वेल्यानंतर हे काढलं बघूया आला. ते आल्यानंतर मग ही ही देवाची पहिली पाट माझी त्याच्यातली.
अच्छा, म्हणजे देवाचं पहिलं पिल्लू, पहिली पोरगी मुलगी.
देवाचा माझ्या गोट्यावरचा हा पहिला पिल्लू.
अच्छा अच्छा अच्छा
तर शे ही आता चा किती आहे? आता दोन तिसरा दात लावायला आले आता हे.
अच्छा अच्छा
एवढं लहान, कारण माझ्याकडे जागेचं जरा कमी आहे, माझ्याकडे मोकळंच मोकळं, त्यामुळं ते आता तिसरा दात लावाले. हे एकदा वेलेले आहे तिसऱ्या दातावरच.
हा
आणि ह्याचं ही देवाचीच पिल्लू परत ह्या देवाकडनंच परत आणि ती क्रॉस झाली तिला,
यावर
बर, इन ब्रिडिंग झालं.
इन ब्रिडिंग केलं आपण.
हा
आणि इन ब्रिडिंग करूनही त्याचा रिझल्ट एवढा सुंदर आहे की सुंदर म्हणजे आता तुम्हाला रिझल्टच दाखवतो. म्हणजे ते रिझल्ट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की लोक म्हणतात इनब्रिडिंग झाले की असं बरोबर नसतं, इनब्रिडिंग करू नये, पण जे वंशिकता अनुवंशिकता आहे ना त्याचं जर बघितलं तर आता हे पिल्लू <clears throat> दीड महिन्यात पिल्लू आहे, हे इनब्रिडिंगचा रिझल्ट आहे.
हा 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 बर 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 बर
ह्याचं वजन नाही म्हटलं तर एक चौदा किलो दरम्यान वजन होईल आता, तेरा ते चौदा किलो दरम्यान वजन होईल.
बर एकदम छान पडले.
म्हणजे असा रिझल्ट भेटतो याचा. म्हणजे आपला रिझल्ट भेटणारे माहित होतं, त्याची खात्री होती म्हणताना आपण त्यावेळी इनब्रिडिंग केला आणि जातीवंत बोकड त्यासाठी ठेवला.
इनब्रीडिंग करून दिलं त्याला. हा हा
त्याच्यापेक्षा उभार लांबार असताना बोकड तो दिला. हा उभा उभा म्हणजे उंचीला कमी, लेंथला कमी त्या बोकडापेक्षा, आणि तरी सुद्धा हे तो दिला आणि हो ठेवला, कारण अनुवंशिकतेला बिटलमध्ये महत्व जास्त आहे.
पहिल्याच्या आपला.
ब्लड लाईन ज्याला थोडक्यात म्हणते, ब्लड लाईनचं वैशिष्ट्य म्हणजे आता देवाचा रिझल्ट आपण सगळ्यांसमोर बघितलं.
बर. ते अनुवंशिकता म्हणजे थोडक्यात ब्लड लाईन, सध्या जे ब्लड लाईन होतं आणि ब्लड लाईनला का महत्व आहे तुमच्या बोलण्यातून लक्षात येते.
ब्लड लाईन, हा
तुम्ही तेवढं काय त्याच्याबद्दल ब्लड लाईन बद्दल सांगू शकता का?
ब्लड लाईन विषयी सांगायचं झालं तर साहेब तुम्हाला सांगतो, देवाचा रिझल्ट आपण आता बघतोय सध्या तुमच्या समोर पण आणि व्हिडिओ मध्ये पण आपण दाखवू शकतोय, काय विषय नाही. ब्लड आणि ब्लड लाईन हा ज्यावरचा मुलगा डायरेक्ट असल्या कारणामुळे दुसऱ्या तुमच्या इतर कॅरेक्टरच्या जरी शेळ्या कोणत्याही कमी आहे एखादी शेळी असली तर ती सगळी स्वतःवर पिल्लं ओढून घेते.
बर
ब्लड लाईन सांगायचं झालं आपल्या लोकांची सगळ्याची बी जे तुम्ही पेरणार आहे
बर म्हणजे थोडक्यात जे पिल्ल होणार आहे त्याच्यात जास्तीत जास्त गुणधर्म ह्या आपल्या
बोकडाचे
हा घेणार, एवढे ब्लड लाईन मध्ये त्यांच्या ताकद आहे चांगली, ते आपल्याकडे पिल्लं स्वतःकडे घेणार.
जावरच्या लाईनचे म्हणजे देवाची येतात त्याचे. बरोबर बरोबर.
शेळी तुमची इतर कॅरेक्टर मध्ये कशी असो पिल्लं जास्त घेणार.
हा हा
दुसरी गोष्ट, दुधाला चांगली तुमची जी पिढी येणार आहे ती दुधाला अतिशय छान येणार आहे.
बर.
जावरची जी लाईन आहे ना ती दुधासाठी एकदम खरोखर फेमस आहे.
फेमस आहे पंजाबमध्ये, ऑलरेडी फेमस आहे पंजाबमध्ये. पंजाबमध्ये झालं तर मग महाराष्ट्र कर्नाटक तर काही विषय नाही, मग भारतातच टॉप झाले ती विषय.
आता आबा आपण ह्या शेळ्यांच्या खरेदीबद्दल बोलू, कारण बिटल शेळ्या येतात पंजाबवरून, बरेच लोक पंजाबवरून शेळ्या मागवतात, पण त्या शेळ्या त्यांच्या इथं आल्यानंतर त्यांना वेगळा अनुभव येतो.
बरोबर,
बऱ्याचदा त्या शेळ्या आजारी पडतात, काही जगत नाहीत किंवा काही अतिशय खराब होऊन जातात की त्यांना परत पिल्ल देण्यास त्यांच्यात हे राहत नाही. मग असे अनुभव येतात बिटल शेळ्यांमध्ये, त्यामुळे लोक काही वेळा बिटल शेळीला निगेटिव्ह दृष्टीने बघतात. मग तुम्हाला हे कसं काय ह्याच्यातला अनुभव आलेला आहे?
बरोबर आहे तुमचं. मला पण अनुभव असा झाला की पंजाबमधून आपण शेळ्या खरेदी केल्या आणि तिथून इथं आणायचं साधारण आपल्या इथून वाहतूक आम्हाला साधारण बावीसशे तेवीसशे किलोमीटर आपल्या इथं पडली होती वाहतूक.
दोन ते अडीच हजार किलोमीटर आहे.
हा, मग तेवढं अंतर यायचं म्हटलं तर ते शेळीला येत असताना वैरणचा पाणी वगैरे नियोजन करावं लागतं. प्रॉपर जर ते होत नाही, वाहतूक असल्यामुळे शरीर शेळ्या आजारी वगैरे पडतात, विशेषतः निमोनिया वगैरे होण्याचं कारण गर्दी असते, एकदम लोड भरून आणलेला असतो आणि थकवा वगैरे आलेला असतो. आणि तिथं आली की शेळी आपल्या वातावरणात सूट व्हायला ती दम होते थोडी.
साधारण एक काय काय तीन चार तीन तीन महिने दमवतात एक शेळ्या.
बर बर
काय काय दमवत नाहीत आणि काय काय दमवतात. काय काय दमवतात म्हणजे ते येताना चांगलं ते काळजी करून घेणार, जागोजागी चांगलं चारा नियोजन असेल त्यांना पाणी पाजलं जातं, रेस्ट घेतात आणि दिवसभर थांबवतात, हिंडवतात, रात्रीचा प्रवास करतात.
हा. थोडा वेळ थांबून त्यांना पाय मोकळे करा.
असे जे आणतात त्यांना एवढा त्रास होत नाही. पण जे काय आपण स्वतः गेलो तर तसं करतोय, आणि जे काय ट्रान्सपोर्टवाले असतात त्यांना त्याचं काय सुखदुःख नसतंय. तुमचं माल भरला, माल उतरवला, झालं. मग असं अशा ह्याच्यात माल आपल्याला आला तर मात्र आपल्या इथे त्रास होतो, आपल्या इथे शेळ्या आजारी पडतात, आजारी पडल्यानंतर काय काय दगाफटका होतो, असं पण होतं. माझ्या इथून आणलं तुम्ही, मला पण एक किलो असं आणलं तुम्ही तिथून चांगलं, पण आपल्या इथं पण ते दगाफटका झाला आपल्याला पण.
बर.
अं, नंतर मात्र त्या ना सगळ्याच जनावरांना त्याची लागण झाली करत त्यावेळेस सगळी जनावरं माझ्या इथं आजारी पडली होती.
बर. म्हणजे हे पीपीआरचं बोलताय का तुम्ही? पीपीआर वगैरे चालताय?
हो, पीपीआर त्यातून आल्यानंतर सर्वांनाच आजारी पडले, सगळी जनावर आजारी पडली.
बर.
परत त्यातनं परत व्यवस्थित कव्हर झाली माझी. खरं मला डॉक्टर त्यावेळी संजय म्हणून आहेत आमच्या ह्याच्यात, डॉक्टरांनी चांगली ट्रीटमेंट वगैरे दिली, त्यांचा आधार चांगला मिळाला, त्यामुळे मला त्रास झाला पण जनावर मिळाले हातात.
बर. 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 म्हणजे चांगल्या डॉक्टरांची साथ लाभल्यामुळे तुम्ही ते त्याच्यात यश मिळवू शकला वाचवण्याचं.
अनुभव चालतो तो बरोबर.
पीपीआर हा आजार तसा भयंकर भयंकरच आहे आणि ज्यावेळेला प्रवासाचा स्ट्रेस असतो त्यावेळी हे होण्याची शक्यता जास्त असते.
आणि त्या ट्रेसमध्ये निमोनिया वगैरे झाला, त्या दिवशी भरपूर त्रास झाला आणि ते होतं म्हणजे जनावर त्यांना आणायचं हे करायचं,
बरोबर. बरोबर. बर.
त्यामुळे जनावर आपल्या इथे असतानाच खरेदी केलेली इथली लोक त्याच्यातली ती बरी पडतात.
बर.
ते जाऊन आणलेले तर चार पैसे सुटून भेटतात, ती गोष्ट वेगळी आहे. पण ते सुटून बसलं तर इथे येऊन सेट करायला पण हा
बर. मग तिथं जेवढे पैसे वाचायला लागले तुमचे तिथून खरेदी केला, तिथं इथून उलट त्याच्यापेक्षा जास्त नुकसान व्हायला लागले.
आणि स्वतः आपण जाऊन खरेदी करायचं असेल तर स्वतः आपण तिथं जायला पाहिजे, आपण बघितलं पाहिजे आणि बघूनच खरेदी केली पाहिजे, असं माझा तर आग्रह आहे.
हा. बरोबर. हा. पण नवीन लोकांना तेवढा अनुभव नसतो स्वतः तिथं जाऊन हे करून आणणं,
हा, मग ते इथं कुठं तुम्ही विश्वास कुठे गोट्या आहे तुम्ही फार्मवर जाऊन बघून फिरून अभ्यास करून मगच तुम्ही फसणार नाही, नाहीतर तुम्ही परत आणि फसणार.
इथले Farm वगैरे बघायचे तिथं. बरोबर. बरोबर बरोबर. विरोधा ह्या विषयाला धरूनच तुम्हाला प्रश्न विचारतो. सध्या पंजाबमधून बिटलचा माल भरपूर आहे. मी माल म्हणतोय, शेळ्या म्हणत नाही.
बरोबर आहे,
माल भरपूर यायला लागलाय आणि आपल्या देशी शेळ्या ज्या रेटमध्ये मिळत नाही त्या रेटमध्ये सुद्धा बिटलच्या शेळ्या सध्या मिळायला लागल्या. मग काय विषय हा? आणि आता आपण आबांच्याकडच्या शेळ्या बघितल्या तर त्यांची एक क्वालिटी आणि एक रेंज, किमतीची रेंज वेगळीच आहे. मग त्या शेळ्या आणि ह्या शेळ्या लोकांना फरक कसा करणार आहे?
बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे का, अं, विषय शेळ्यांचा, शेळ्या म्हणून घेतल्या तर शेळ्या देणार आहेत तुम्हाला, आणि नग आणि क्वालिटी म्हणून घेतलं तर क्वालिटी तुम्हाला माल मिळणार आहे.
बर. बर.
बाजारात दोन्ही पण माल मिळणार आहे तुम्हाला ऑलरेडी.
हे थोडं जरा सविस्तर सांगा काय.
सविस्तर सांगायचं झालं तर तुम्हाला ह्या शेळ्या काय पंधरा वीस हजार रुपये आम्ही शेळ्या पंजाबमध्ये खरेदी केलेल्या नाहीत.
बरोबर.
त्या तिथे देखील आम्हाला चाळीस पन्नास साठ हजार रुपये असे किमतीने बसलेले आहेत. लोकांची असं गैरसमज तिथं माल भरपूर आहे, कमी दरात मिळतो, इथे येऊन जास्त दरात मिळतो.
बरोबर.
पण शेळ्यांची कॅटेगरी म्हणा, त्यांची ब्लड लाईन म्हणा, शेळी किती दूध देते, तिची मागली हिस्ट्री काय आहे, ब्लड लाईनची हिस्ट्री, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्यानंतर शेळी बनते किंवा शेळी एक चांगली शेळी मिळते आपल्याला.
बर,
त्याचा पण आपल्याला तितकाच अभ्यास पाहिजे.
मग ती पंधरा हजारची शेळी आणि पन्नास हजारची शेळी,
ते कसं आहे, त्याचा विषय असा आहे की तिथं जो कटिंगला माल वापरला जातोय तो महाराष्ट्रात ब्रिडिंग सेटअपला वापरायचा आलाय.
पंजाबमध्ये जो कापायसाठी माल तयार होतोय तो इकडे आपल्यासाठी सांभाळण्यासाठी.
हा, तोच ब्रिडिंग सेटअप. मग लोकांना पंधरा आणि वीस हजार रुपये तिथे देशीचा माल सध्या मिळतोय ना, त्याच रेंजमध्ये बिटल मिळायला लागल्या.
हा, बर
कान लांब झाले म्हणजे बिटल झाले असं लोकांचं मत आहे, बाकी काही विषय नाही.
बर,
त्यामुळं रिव्हर्स यायला लागले मार्केट महाराष्ट्रातले बिटल्स.
बिटलचं बरेच लोक, माझा सुद्धा बिटलचा Farm आहे तिथं खरेदी करायला, तर आबांना सुद्धा तो अनुभव आलेला असणार आहे. आपण जर आपल्याकडच्या पिल्लांची किमती सांगितली तर एवढं कुठं असते होय तिथं एवढ्याला, असं म्हणजे ऐकायला मिळतं बरेचदा, लोक विश्वास ठेवत नाहीत.
<laughs> असंच आहे, असं
मग लोकांनी सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे बाबा.
गरजे
दहा पंधरा हजारची शेळी काय आहे आणि हा कमीत कमी पंचवीस तीस सांगतोय किंवा चाळीस सांगतोय, पन्नास सांगतोय, त्याच्या मागे काय कारण आहे?
त्याच्या मागचं काय रिझन, काय कारण?
काही लोक पंधरा हजार शेळी सुद्धा पन्नास सांगून देतील, त्याचा सुद्धा तुम्हाला अनुभव पाहिजे. तुम्ही तसं सुद्धा फसून चालणार नाही. पन्नासची शेळी ओळखता आली पाहिजे आणि पन्नासची शेळी पन्नासची काय हे कळल्यावर आपण नक्कीच ती पन्नासला घेऊ, हा फरक आहे. मित्रांनो, आता जो आपला विषय झाला की पंधरा हजाराला सुद्धा बिटल मिळतं आणि पन्नास हजारला पण बिटल मिळतं. मग आता आपल्याला बिरुदादा आणि आबा हे सांगायला लागलेत की काय फरक आहे नक्की शेळीमध्ये आणि त्या किमतीमध्ये का फरक पडतोय, सांगा.
जवळजवळ ह्या शेळीचं वजन आता एक सत्तर किलोच्या आसपास असेल.
बर
जे आपल्यात एका नराचं वजन सत्तर किलो असू शकत नाही तेवढं एका फिमेलचं वजन आहे. आणि ही जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा कमीत कमी शंभर किलो वजन असते या फिमेलचं.
बर
दोन पिल्लं आरामात जन्मू शकते ती.
बर,
तीन पिल्लं जरी असली तर ती तिची कॅपॅसिटी किती बाबा पेलावी.
आपण एक दोन तीन शेळ्यांचं वजनच करून दाखवूया.
दाखवूया ना, दाखवूया की दाखवूया.
हो, शंभर टक्के. असं नाही की नुसतं तोंडाने सांगितले, प्रॉपरली आपण
<laughs> नाही, मला तर ही शेळी बघून अशी काय शंका घ्यायची मला गरजच वाटत नाही की बॉडी स्ट्रक्चर, तिची फ्रेम आणि एकंदरीत सगळं बघून लक्षात येते की ती काय असू शकते, काय आहे शेळी.
आपण रिझल्ट मध्ये दाखवूया. आपल्याकडे आहे ते नॉर्मली आपलं वजन काटा आहे आपल्याकडे, दाखवूया, काय अडचण नाही.
बर बर बरोबर, चालेल चालेल चालेल.
की पन्नास हजार आपण दिलंच पाहिजेत का?
बर, हा ते का दिलं पाहिजे हे मला सांगा.
ॲनिमल त्या कॅटेगरीचा असला पाहिजे किंवा त्याच्याकडे तेवढी खासियत आणि तेवढी क्वालिटी असली पाहिजे.
बरोबर. आता आपलं जशी देशी शेळी पालन करणाऱ्या लोकांच्या बोकड सुद्धा एवढा नसतोय, त्या हिशोबात ही शेळी आहे म्हटलं तर नक्कीच.
यासाठी <laughs> हा, आता सध्या खाली जाईल, काही प्रेग्नेंट नाही, तरी पण आपण वजन बघू हिचं.
हा, काय नाही काय नाही, बरं बरं, बघूया बघूया. चला आता या शेळीला आपण वजन काट्यावर घेऊ.
सर मागे
एकोणऐंशी, अठ्याहत्तर ते एकोणऐंशी, एकोणऐंशीच आहे जवळपास, साडे अठ्याहत्तर दाखवते
मागं सोडून दाखव तीच काही विषय नाही. शेळी पण पूर्ण
शेळी बघू. मित्रांनो, या बिटलच्या शेळ्या आहेत, त्यामुळे त्यांचं वजन काय आहे समजण्यासाठी आपण हे दाखवा लागलोय. पंच्याहत्तर
सध्या दोन्ही पण शेळ्या खाली आहेत, अजून गाभण नाहीत.
पंच्याहत्तर किलोचे.
या इथं
सत्याहत्तर
क्लिअर दिसते ना?
हा, आता दिसायला लागलं. सत्याहत्तर पॉईंट सात म्हणजे सत्याहत्तर अठ्याहत्तर किलोच्या दरम्यान आहे.
ओके. ब्रीडर चांगला का चॉईस करायचा त्याच्यासाठी एक उत्तम उदाहरण एक पिल्लू तुम्हाला दाखवतो, जी क्वालिटी.
म्हणजे आपला जो देवा आहे, देवाला जी आता ही पाठ झालेली आहे, हे बोकड आहे का?
हा देवाच नाही नाही नर
ओके, सॉरी, बोकड झालेला आहे. हे किती दिवसाचा आहे?
दोन महिन्यात,
दोन महिने,
दीड महिने.
दीड महिन्याच.
दीड महिने. दीड महिन्यात जवळपास सतरा ते अठरा किलो गेलाय. आबा, ती जी ब्लॅक कलरची शेळी दिसते फार छान दिसायला लागली.
हम्म.
म्हणजे तिची एकंदरीत बॉडी स्ट्रक्चर, तिचं जी पेटी म्हणतो आपण मजबूत दिसते, तिच्याबद्दल मला जरा सांगा, कुठून आणली शेळी, काय कसे काय?
बर. हे फार
आता तुमच्या बऱ्यापैकी सगळ्या इतर कलर मध्ये दिसतात, ब्लॅक मध्ये हे उठून दिसायला लागले ह्याच्यात.
हा ब्लॅक मध्ये तसे फार म्हणजे आपल्या इथं महाराष्ट्रात बोलला तर अशरफभाई म्हणून आहेत आपल्या इथे कराडचे.
कराडला. ओके ओके,
हा, त्यांचे गुरु मट्टीबाई म्हणून आहेत.
बर
तर मट्टीबाईंच्या घरची शेळी, मट्टीबाईंच्याकडनं आपण ही शेळी खरेदी केली होती.
बर, हा हा,
आपण पंजाबमध्ये गेलो त्यावेळी ती योगायोगानंच मिळाली आपण नशिबानं, पंजाबमधून आणलेली शेळी, चांगल्या खाणीतली शेळी आपल्याला त्यावेळी ते नशिबानंच भेटली.
बर. पंजाबमधून आणलेली आहे. जबरदस्त शेळ्या आहे एवढी. बर बर बर. अं, तर चालेल मित्रांनो, आज आबांच्या बरोबर आपल्या इथलं बिट्टल बद्दलची चर्चा होती ती बरीच चांगल्या पद्धतीने झालेली आहे. तुम्हाला याच्यातून बिट्टलचे बरेच डाऊट क्लिअर झाले असणार आहेत. आणि तुम्हाला काय शंका असल्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा बिट्टलच्या बद्दल. बिट्टल बद्दल समज गैरसमज जे आहेत ते आपण आबांच्याकडनं क्लिअर करून घ्यायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आम्हाला. आम्ही आबांच्या शेडबद्दल पूर्ण माहिती दिली आहे, आबांच्या अनुभवाबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी देशी शेळ्यातून बिट्टलमध्ये कसे आले, आता सध्या बिट्टलमध्ये त्यांची वाटचाल कशी चालू आहे, त्यांनी ब्लड लाईन मध्ये काम करायला लागलेत, ब्लड लाईन मध्येच का काम करणं गरजेचं आहे, शेळ्याच्या किमती कशा असाव्यात हे आपण त्यांच्याकडून पाहिलं. तसंच शेळी घेताना कुठून घ्यावी, पंजाबमधून आणावी का इथून घ्यावी, इथून घेताना काय काळजी घ्यावी, या गोष्टीबद्दल चर्चा केल्या. बऱ्याच गोष्टींची चर्चा झाली. आणि ज्यांना बिट्टलमध्ये काम करायचं आहे, ज्यांच्या मनात बिट्टलबद्दल गैरसमज आहेत त्या सगळे गैरसमज दूर होऊन त्यांनी बिट्टलमध्ये नक्की उतरावं या दृष्टीने आजचा हा आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. त्यामुळे कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असला तर शेअर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.